नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज सकाळ सकाळ मी व्हिडिओची सुरुवात केली आहे. कारण आहे ना, आमच्या इकडं ना रात्री वारं कावार पाऊस इतका झालाय ना आणि त्या पावसाने आणि वाऱ्याने इतकं नुकसान झालंय ना, तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं आणि तुमच्या इकडं पण पाऊस आहे का नाही ते पण विचारा. तर आमच्या गावाला इतका पाऊस झाला ना रात्री, तास 2 तास बरोबर आहे ना, 2 तास असं वारं कावार होतं, इजाईत अशा कडकडत होत्या आणि आभाळ पण लय ओरडत होतं बघा. तर ह्या वाऱ्याने इतकी नुकसान केले ना, मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर चला, चल तायशा. तायशाने कॅमेरा धरलाय बघा आणि दाजी गेले तर आता गावात. तर म्हणले गावात पण जातो आणि गावात कसं काय पाऊस पाणी काय काय म्हणजे येतो बघून. तर मेन महत्वाचं ना म्हणजे बघा, हे आपलं कवठीचं झाड आहे. तर हे कवठीचं झाड आहे ना, मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. स्लॅबवरती जेव्हा मी चालली होती, मागच्या 2 दिवसात पाऊस झालता ना, तेव्हा मी स्लॅबवरती चालली होती, तिथं पाणी साठले, ही कवठीचं झाड स्लॅबवरती येतंय, त्याला कवटं लागले, ती ती सगळं तुम्हाला दाखवलं होतं. तर ही कवठीचं झाड आहे ना आज पडलंय बघा. रात्री वाऱ्याने का बरोबर आहे ना 11 वाजता हे झाड पडलं आणि पडलं ते पडलं, फक्त वाकलेलं नाही, पूर्ण मुळ्या त्याच्या उचकटून निघलेत बघा. तर सांगायचं एवढंच आहे तुम्हाला, हे पडलं आता पडू द्या असू द्या, पण मेन महत्वाचं ना पाऊस वारा कावार आलं ना तर असं कोणी घरी असतं, कोणी बाहेर असतं, कोणी रानात असतं, तर झाडाखाली आहे ना म्हणजे असं जास्त थांबत जाऊ नका आणि गुरंढोरं पण जास्त करून बांधत जाऊ नका. कारण आहे ना कधी कोणचं झाड पडन आणि काय होईल ना ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगावं. तर ही कवटीचं झाड तुम्ही बघू शकताय, साईडने याला माती भरपूर अशी लावले, कट्टा केलाय, दगडही लावले तर. आणि हे झाड इतकं मजबूत आणि इतकं चांगलं होतं ना, पडन असं काही वाटलं पण नव्हतं. आणि वाट सकाळ आम्ही तर आश्चर्यचकित झालो आणि पाणतात्याला फोन केला, म्हणलं तात्या रात्री आहे ना लय वारं कावर होतं, त्याच्यात आपलं कवटीचं झाड पडलं. तो सुद्धा चकित झाला, ताई आपलं कवटीचं झाड पडलं म्हणला, खरं सांगते का म्हणलं पडलं अरे. आणि याला ना कवटं अशी भरपूर लागली होती बघा, आता सध्या याला कवटं भरपूर येतं. आणि अशी पण म्हणजे नाही का किडकी कवटं व्हायची ना, म्हणून ह्याला मागच्या 2 महिन्यातच ते इंजेक्शन दिलेलं, जेणेकरून कवटं किडकी होऊ नाही तर म्हणून. तर हे कवटेचं झाड पडलंय, नशीब हे इथं पत्र्यावरती टेकलंय बघा इथं असं. हे आपलं जुनं घर आहे, याच्यात आम्ही पहिलं राहायचो. हे पत्र्याचं घर आहे, तर ह्या पत्र्यावरती हे कवटीचं झाड टेकलेलं आहे पूर्ण, असं खाली पडलेलं नाही. जर खाली पडलं आणि याच्या खाली एखादं जित्रा माणूस कोणी आडोशाला बसला असेल की पाऊस येतोय वाराही लागतोय, याच्या आडोशाला बसलेला असेल तर म्हणजे हानीच हानीच पोचणार आहे ना त्या माणसाला, जित्राबालाही. त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगाव की असं झाडाखाली बसत जाऊ नका. वाटलं सुद्धा नव्हतं की हे झाड पडन म्हणून. आणि रात्री इतका पाऊस झाला ना, भरपूर असा पाऊस झाला. आमच्या विहिरीवरचं एक लिंबाचं झाड पडलंय बघा. आणि इथं ना ही वायर होती बघा आपली, इथून ही वायर पण तुटली आहे. आता घरात लाईट पण नाही. इकडून वायर आणलेली आहे खांबावरनं, या लिंबावरनं. आणि हे बघा, ही लिंबाचं झाड हे पण इतकं मजबूत होतं, चांगलं होतं, ते पण पडलं या. इतकं वार होतं, याच्यावरनं तुम्ही विचार करा किती वार कावार असेल ते. आणि इथं बघा, इथं पाऊस किती झाला ते तुम्हाला सांगते, दाखवते बघा. ही बघा, इथं पाणी साठलेलं तर आहेच, पण इथंही तुम्ही बघू शकता तर ह्या अशा बळी पडल्या, तर ही माती वाहिली म्हणजे इथून इकडच्या ह्या रानात इकडं असं पाणी वाहिलेलं आहे रात्री. काय ग, ही लिंब पडलेला बघा. तर आता ही लिंब आहे ना इकडच्या यांचा या, ती करते ते नीट. आता ही दाजी गेलेत गावात, म्हणले हिला उभा करता आलं तर उभा करू आपण, नाहीतर मग शेवटी तोडूनच काढावं लागेल. मन तर नाही बरं का तोडून काढायचं, कारण कवटं लय भारी भारी लागलेत आता सगळ्यांना, आम्हाला कवटं आवडतात खायला. आणि ते पडले आता एकदम ती, चल तिकडे बघून नीट आपण, मुळापासूनच ती तुटून निघली आहे ना, त्याच्यामुळं ती उभा पण करून ठेवता यायची नाही. नाही का म्हणलं असं ट्रॅक्टरने तिला उभा करावा आणि बांधावा, अजून तिथं माती दगड ही टाकावं म्हणजे पॅक होईल. पण ही असं त्याच्या एकदम पूर्ण अशा मुळ्याच निघल्यात बघा साईडने तुटून. ही बघा, ही मुळी निघले एकदम, याला याच्यापासून अलग झाले, इथली पण मुळी याच्यापासून अलग झाली, त्याच्यामुळे तिचा सगळा आधार गेलेला आहे. मला वाटते कवटीची मुळ्या किंवा ही लाकडं अशी जरा फुसकी असते वाटते, त्याच्यामुळे ही पडले असं वाटतं या.
तो ते दोरा खातोय.
ए दोरा खाऊ नको, ती रॉकी आपला जाऊ दे, चल ती then टाकून. तर भरपूर असे नुकसान झाले बघा, म्हणलं तुम्हाला सांगाव थोडक्यात, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेते सकाळ सकाळ. बरं, ह्या लिंबाच्या पण आहेत ना सगळ्या मुळ्या उघड्या झाले, तर पावशी वारा आल्यावरती इथं सुद्धा थांबणं लय धोक्याचं आहे, त्याच्यामुळे आम्ही घराच्या बाहेर थांबतच नाही वारं हे आल्यावर. पण जी रानात गेलेली असतेत किंवा बाहेर प्रवास करत असतात ही बाहेरच असतात ना, जी घरी असतात ती घरी आरामात बसतात, पण बाहेरच्यांनी काळजी घ्यावी. आणि मोबाईल तर बळही चालू केला नाही, फक्त पूजाला एक फोन केला प्रियंकाला की पाऊस कसं काय आहे का तिकडं वारंही, तर त्यांनी सांगितलं इकडं पण ताई वारं सुटले, पाऊस पण येतोय म्हणून. आणि लगेच मग मोबाईल बंद करून ठेवले आम्ही, चालू पण केली नाही, तर दार खिडक्या लावून आतमध्ये बसलो. आणि ही बघा, ही कडीपत्त्याचं झाड आहे, याला नाही काय झालं, पण याच्या मुळ्यांनी ही कडीपत्ता ना गच्च भरलेला आहे इथं बघा. लोक इथून उकरून नेऊन लावतात, त्यांच्या इथं येत नाही आणि इथं मरणाचं येतोय. तर ही जांभळीचं झाड आहे आपलं, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ह्या जांभळीच्या झाडाला ना हे बांधलेलं बघा दावं, असं इथून त्या कवटीला बांधलेलं, कपडे वाळू घालाय सुकत घालायला, तर हे दावं तुटून पडलेलं आहे. आणि खुरवडा पण जरा वाकडा झाला बघा वाऱ्याने. आणि वाऱ्याने सुपली मग संडासची बकेट ही सगळं सगळं भुईमुगात उडून गेलेलं. आणि ही बघा, ही दाजींनी सकाळी गोळा केली ती ही लाकडं, ही इतकी मोठी मोठी अशी जांभळीची नाव जेवढी वाळलेली होती ना तेवढी खाली अशी पडले, सगळ्या जांभळी खाली झालती. दाजींनी गोळा केले, ते उचलून टाकून द्यावं लागेल, स्वच्छ करावं लागेल इथलं. तर पावसाने इतकी नुकसान केले ना, तरी अजून स्लॅबवरती जाऊन बघायचंय, कारण आपला गहू आहे ना स्लॅबवरती झाकून ठेवलेला, त्याला बघावं लागन म्हणजे भिजलाय का काय ते. अजून खाली काय घेतला नव्हता, ती वरच होता. तर बघू आपण स्लॅबवरती जाऊ आता. भुईमुगात काय नाही, भुईमुग आहे ना वाप गच्च भरले ती. आणि बरं झालं ही पण झाड लहानच आहे ना, नाजूक आहे, ही नाही तुटलं. ही पण लय मेहनतीने आम्ही आणले झाड. चाफ्याची फुलं दारात छान वाटतात ना, त्याच्यामुळं.
तो कोंबड्या घरात जातो तो.
ही बघा, हे पपईचं झाड पडलं नाहीत का, हे असून सुद्धा पोकळ असून. आणि कवटीचं झाड पडलंय ना, लय तळतळ वाटते, लय नुकसान झालं. इतकी लहान होती ना तेव्हापासून आम्ही ती कवट आहे ना लहानाची मोठी केलेली चांगली. तर नेमकं फळ खायला ह्या वर्षी चांगलं आलं असतं तिला आणि ती पडून गेली. तर चला असू द्या, मी बेलीचं झाड एक तयार केले चांगलं, एवढं असं आलं या. तर त्या कवटीच्या जागेवरती मी ती बेलीचं झाड लावणार आहे. आणि इथं ही वडाचं झाड आहे बघा, इथं आलेलं मनानेच, तर त्याला याच्यात लावलं या. तर तीही पाठीमागं तालीला लावून द्यायचं. आता ह्या पावसाळ्यात झाडं लावून द्यायची. आणि तशी पण दाजींनी झाडं ऑर्डर केलेत बघा, जवळजवळ 10-11 झाडं आंब्याची, चक्कूची आणि नारळाची झाडं. तर ह्या पावसाळ्यात सगळ्या घराच्या कडेने नारळाची ही झाडं लावून घ्यायची ती. तर चला असू द्या, तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि आमच्या इकडं इतका पाऊस, इतकं वारं झालं ना, इतकी भीती वाटायची, अशा इजा कडकडायच्या ना, इथून एक ईज गेलेली, इतकी भीती वाटली ना, म्हणलं आता काय नाही कर. मला असं वाटतंय त्या झाडावरती पण ईज पडल्यावरती काय त्याला हानी नाही झाली, फक्त कल्लंय ते असं पडलं या. बरं ते पत्र्यावर पडलं नशीब, खाली जर पडलं असतं कोण आलं गेलं किंवा रस्ता बंद झाला असता, ते नाही झालं. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगावं, तुम्ही पण काळजी घेत जावा बाहेर हे असल्यावर, कारण इथून पुढं ना पावसाचाच दिवस आहे, तर वाऱ्या कावराचाच दिवस आहे, पावसाळा चालू होणार आहे त्याच्यामुळं. आणि हे आता उन्हाळ्यातच पाऊस येतोय ना, तर स्वीटी मला म्हणते सारखं, मम्मी मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत का पावसाळ्याच्या तीच कळत नाही. तर तुमच्या इकडं पण झालाय का नाही पाऊस ते सांगा नक्कीच कमेंट करून. आणि स्लॅबवरती जायचं का नको? जावं तर लागणच ना, व्हिडिओ नाही घेतला तरी पण जावं लागणच आहे. तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते. म्हणलं सांगावं तुम्हाला थोडंसं आणि दाखवावं किती नुकसान झाली पावसाने ती. तर अशी नुकसान नाही व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण जी झाडं सांभाळत ना व्यवस्थित, त्यांना लहानाचं मोठं केलं त्याची तर नाही व्हायला पाहिजे. ही लिंबाची ही काय मनाने येते, त्यांना नाही नीटनाटकं औषध पाणी जरी नाही केलं ना तरी चांगली टवटवीत येते, नाही पाणी घातलं. आणि ज्यांना पाणी घालून खत खायला इंजेक्शन हे जिथल्या तिथं जपून ती झाडं नीट व्यवस्थित येत नाही, तर आली तरी अशी वाऱ्याने ह्याने नुकसान होते. तर चला असू द्या म्हणलं सांगावं तुम्हाला आणि दाखवाव. तुमच्या इकडे पण झालाय का पाऊस, नाही झाला ते नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला करते इथं चेंज, कारण व्हिडिओ मोठा होत असेल त्याच्यामुळं. तर चला घ्या काळजी, बाय.